आजपासून 20 वर्षापूर्वी जेव्हा मी 20 वर्षाचा होतो तेव्हा शेजारी राहणाऱ्या एका मुलीशी माझी मैत्री झाली. आम्ही दोघे लपून छपून भेटायचो. हळूहळू आम्ही एकमेकांना सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. माझी मैत्रीण, जिचे नाव कविता होतं, ती 18 वर्षाची होती. तिचे व्यक्तिमत्व इतक्या कमी वयात भरून आले होते. ती मला नेहमी तिचे व्यक्तिमत्व दाखवायची. माझी खोली वर होती आणि तिचं घर माझ्या खोलीसमोर खाली. तिथून तिचं बाथरूम स्पष्ट दिसायचं. ती रात्री व्यक्तिमत्व दाखवायची. ते पाहून माझी भावना दाटून घ्यायची. काय सांगू, एके दिवशी माझं घर बांधकाम चाललं होतं. घरी माझ्याशिवाय कोणी नव्हतं. कविताचे घर शेजारी होतं. आम्ही इशाऱ्याने बोलायचो. मी म्हणालो, आज रात्री 8 वाजता ये, घरी कोणी नाही. ती घरी खोटं सांगून आली. शेजारी जाते. ती मागच्या गल्लीतून आली. दार उघडं होतं. ती आत आली. मी दार बंद केलं. ती मला विनवली. पहिल्यांदाच मी कोणाला तरी मिठी मारली होती. तिचा मंद सुगंध मला वेड लावत होता. आम्ही बाकी घ्यायला लागलो. माझी भावना दाटून येत होती. तिचा श्वास फुलला होता. मी आम्हा दोघांसाठी 2 ग्लास आणले. तिच्याकडून एक विचित्र सुगंध येत होता. मी पटकन तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि त्यांना तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. कविता तडफडली आणि तिने माझी भावना पकडली आणि त्याला हाताने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागली. मी तिला पूर्ण मोकळे केले आणि तिने पण मला मोकळे केले आणि माझ्या भावनेशी खेळायला लागली. मी पण तिच्या जीवनाला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. कुमारी मुलीच्या प्रेमाचा सुगंध कसा असतो तो समजू शकलो. ज्यांनी त्याचा रस घेतला आहे. मी याबाबतीत खूप नशीबवान आहे. मी तिच्या जीवनाचा सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागलो. ती मला साथ देऊ लागली. मला समजलं की आता ती तयार आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, कविताला आता सहन होत नव्हतं. ती इतकी प्रभावी झाली होती की मी तिच्या जीवनात माझी भावना टाकली. कदाचित तिची पहिलीच वेळ होती एका सुंदर मुलीच्या जीवनात माझी भावना टाकल्यामुळे तिला त्रास झाला. मी ताबडतोब तिचे तोंड बंद केले. तिच्या डोळ्यात दुखण्याने अश्रू आले. 5 मिनिटे माझी भावना तिच्या जीवनात होती. जेव्हा तिचा त्रास कमी झाला तेव्हा ती आवाज करू लागली. ती म्हणाली, प्लीज सुंदर वेळेचा अनुभव दे आकाश, आता सहन होत नाही. मी संधी बघून सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. कविता माझी साथ देत होती. पहिलीच वेळ होती, त्यामुळे 5 ते 7 मिनिटात मी तिच्या जीवनात रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या.
तिने तिच्या जीवनातून सोडला याची मला जाणीव झाली. मित्रांनो, आम्ही दोघे थकलो. 10 मिनिटे आम्ही पडलो. मग दोघे तयार झालो. कविता घाबरली, म्हणाली, मला येऊन 30 मिनिटं झाली. ती मला बिलगली आणि म्हणाली, जीवनातला पहिला सुंदर अनुभव तू दिलास. ही रात्र मी कधीच विसरणार नाही. मग ती मागच्या दाराने घाईघाईने तिच्या घरी निघून गेली. मी बघतच राहिलो. आकाशच्या आयुष्यातील ती रात्र एक अविस्मरणीय ठसा उमटवून गेली होती. कविताच्या मिठीतला तो क्षण, तिच्या सुगंधाने भरलेली ती रात्र आणि त्या दोघांनी एकमेकांना दिलेल्या सुंदर वेळेचा अनुभव, हे सगळं जणू स्वप्नात वाटत होतं. पण त्या रात्री नंतर काहीतरी बदलले होतं. कविताच्या डोळ्यातलं ते मिश्र भावनांचं दुखणं आणि उत्साह, तिच्या शब्दांमध्येच रहस्य आणि ती घाईघाईने निघून गेल्याचा तो क्षण आकाशच्या मनात घुमत राहिला. सकाळ झाली. सूर्यप्रकाश खिडकीतून येत होता आणि आकाशच्या मनात कविताच्या आठवणींचा उजेड पसरला होता. त्यांनी आपली खोली साफ केली, बेडवरची चादर बदलली आणि त्या रात्रीच्या प्रत्येक क्षणाला पुन्हा पुन्हा आठवत राहिला. कविताच्या घराकडे पाहिलं, पण तिच्या खिडकीतून कोणताही संकेत दिसला नाही. ती नेहमीप्रमाणे सकाळी बाहेर यायची, पण आज तिचं घर शांत होतं. काहीतरी वेगळं वाटत होतं. आकाशने आपलं रोजचं काम सुरू केलं. त्याचं घर अजून बांधकामात होतं आणि त्याला मजुरांना सूचना द्यायच्या होत्या, पण त्याचं मन काही कामात लागत नव्हतं. कविता कुठे आहे? ती ठीक आहे ना? त्या रात्रीचा काही परिणाम तर झाला नाही ना? या प्रश्नांनी त्याला अस्वस्थ केलं. त्यांनी ठरवलं की संध्याकाळी कविताच्या घरी जाऊन तिची भेट घ्यायची. संध्याकाळी सूर्यास्ताच्या लालिमेत आकाश कविताच्या घराकडे निघाला. त्याने हलकेच दार ठोठावलं. कविताची आई दारात उभी होती. आकाश, तू? कविता तर सकाळीच तिच्या मावशीकडे गेली आहे. काही दिवस तिथेच राहणार आहे, त्या म्हणाल्या. आकाशच्या मनात शंका निर्माण झाली. कविताने काल रात्री काहीच सांगितलं नव्हतं, मग अचानक मावशीकडे का गेली? त्याने हसत हसत विचारलं, कधी येणार आहे परत? कविताच्या आईनं थोडं संकोचित उत्तर दिलं, काही दिवसांनी. तिला थोडा बदल हवा होता. आकाश परतला, पण त्याच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं. कविता का गेली? ती घाबरली होती का? की त्या रात्रीचं काही गुपित ती लपवत होती? त्यांनी ठरवलं की कविताच्या मावशीचे घर शोधून तिला भेटायचं. पण त्याला माहीत नव्हतं की हा निर्णय त्याला अपेक्षित रस्त्याच्या दिशेने घेऊन जाणार होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी आकाशने कविताच्या मावशीचे घर शोधलं. ती गावाच्या टोकाला जंगलाच्या जवळ एका छोट्या वाडीत राहायची. आकाश तिथे पोहोचला तेव्हा त्याला वाड्याभोवती एक विचित्र शांतता जाणवली. झाडं, पक्ष्यांचा आवाज आणि हवेतला तो गुण सुगंध, सगळं काही रहस्यमय वाटत होतं. त्याने हलकेच दरवाजा ठोठावला. कविताची मावशी, एक मध्यमवयीन स्त्री, दरवाजा उघडून बाहेर आली. "कोण?" "आकाश, कविता इथे नाही," ती म्हणाली. आकाशला धक्का बसला. पण तिच्या आईने सांगितलं की ती आहे. त्यांनी आश्चर्याने विचारलं. मावशीने त्याच्याकडे संशयाने पाहिलं आणि म्हणाली, "तुला कोणी सांगितलं इथं आली नाही?" आकाशच्या मनात आता खूप प्रश्न उभे राहिले. कविता खरंच कुठे होती? ती कालपर्यंत होती. त्यांनी मावशीला काही न सांगता तिथून निघायचं ठरवलं. पण तेवढ्यात त्याला वाड्याच्या मागच्या बाजूला एक लहानशी खिडकी दिसली. तिथून एक मंद प्रकाश येत होता आणि त्याला कविताच्या आवाजासारखा काहीतरी ऐकू आलं. त्याने हळूच त्या खिडकीकडे जायचं ठरवलं. खिडकीजवळ गेल्यावर त्याला कविताचा आवाज स्पष्ट ऐकू आला. ती कोणाशी तरी बोलत होती, पण तिचा आवाज घाबरलेला वाटत होता. "मी सांगितले ना, मला यात पडायचं नाही. मला मोकळं कर." आकाशच्या काळजात धस्स झालं. कविता कोणाशी बोलत होती आणि ती का घाबरली होती? त्याने हळूच खिडकीतून डोकावलं. कविता एका अंधाऱ्या खोलीत बसली होती आणि तिच्यासमोर एक अनोळखी व्यक्ती होती. त्याच्या हातात काहीतरी चमकत होतं, कदाचित एखादं हत्यार. आकाश काय करावं सुचेना. त्यांनी तिथून पळायचं ठरवलं आणि गावातल्या पोलीस स्टेशनला जायचं ठरवलं. पण तेवढ्यात त्याला मागून कोणीतरी खांद्यावर हात ठेवला. त्याने मागे वळून पाहिलं तर एक अनोळखी माणूस त्याच्याकडे पाहत होता. "तू कोण आहेस आणि कविताच्या मागे का फिरतोस?" त्यांनी कठोर आवाजात विचारलं. स्वतःला सावरलं आणि म्हणाला, "मी कविताचा मित्र आहे. ती अडचणीत आहे. मला तिला वाचवायचं आहे." तो माणूस हसला आणि म्हणाला, "तुला काय वाटतं, कविता खरंच तुझी मैत्रीण आहे? तू तिला किती ओळखतोस?" आकाशला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळाला नाही. त्याने विचारलं, "तुला काय म्हणायचं आहे?" त्या माणसाने आकाशला एका बाजूला नेलं आणि सांगितलं, "तुझ्याशी खेळत होती ती. गावातील गटाची सदस्य आहे. त्या रात्री तुझे पाहिले ते सगळं तिच्या योजनेचा भाग होतं." विश्वासच बसत नव्हता. कविता, ती इतकी निर्दोष, प्रेमळ मुलगी, ती असं का करेल? त्या माणसाने पुढे सांगितलं, "गावात एक गट आहे, जो तरुण मुलांना आपल्या जाळ्यात अडकवते, त्यांच्यासाठी काम करते. त्या रात्री तिने तुला भेटायला येण्याचं नाटक केलं, पण तिचा उद्देश वेगळा होता. तुला त्या गटात सामील करायचं होतं." आकाशच्या पायाखालची जमीन सरकली.
त्याला कविताच्या प्रत्येक हावभावाची, तिच्या मिठीची, त्या रात्रीच्या सुंदर वेळेच्या अनुभवाची आठवण झाली. सगळं खोटं होतं का? तर मित्रांनो, मुलीवर डोळे झाकून विश्वास करू नका. आत्ताचा जमाना हा फसवणुकीचा आहे. जे आकाशवर वेळ आली ती तुमच्यावर येऊ नये. धन्यवाद.